आज सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजताच्या दरम्यान नांदेड शहरातील शासकीय समोर सकल मराठा समाजाच्या वतीने महायुतीतील मराठा खासदार आमदार यांचे फोटो लावलेले बॅनर लावून आपण यांना पाहिलेत का म्हणत अनोखे आंदोलन केले आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई आजाद मैदाना ते आमरण उपोषण सुरू केले आहे आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस असताना देखील नांदेड शहर तथा जिल्ह्यातील महायुतीतील मराठा समाजाचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण लोहाकंदार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंद तिडके बोंढारकर नायगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पवार हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबूराव कदम कोवळीकर हे हरवले आहेत आपण यांना पाहिलीत का म्हणत आज दुपारी आंदोलन केले आहे तसेच खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि खासदार रवींद्र चव्हाण यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली असल्याने व भोकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्रीजिया चव्हाण महिला आमदार असल्याने त्यांचे फोटो लावण्यात आले नसल्याचे म्हणत या पुढील आंदोलन या आमदार खासदारांच्या घरावर गनिमी काव्याने करणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी आज रोजी दुपारी साडेचार वाजताच्या दरम्यान म्हटले आहे गत ते तीस वर्षापासून मराठा समाज न्यायाची भूमिका या ठिकाणी मागत असताना या ठिकाणी पाटील यांचं हे आठवं उपोषण आहे आज एकोणतीस तारखेपासून त्यांनी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे आठव्या आठवे झाले ते आमरण उपोषण या ठिकाणी करत आहेत आज चौथ्या दिवसाच्या आमरण आज त्यांची तब्येत खाडावलेली आहे आमचं म्हणणं आहे की जे आमदार खासदार यांनी या निवडणुकीच्या आधी सरकार समाजाला आणि या ठिकाणी आश्वासन दिली होती की आम्ही संविधानात्मक संविधानात्मक म्हणजे मराठा समाजाचा ओबीसी समावेश आम्ही करण्यासाठी प्रयत्न करू म्हणून पण ते आज चौथा दिवस होऊन देखील हे आमदार खासदार त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी सरकारच्या समोर मांडत नाहीत किंवा जरांगे पाटलांकडे या ठिकाणी भेटायला जात नाहीत आणि त्या ठिकाणी तब्येतीची विचारपूस करत नाहीत आणि जे हणनी करायला पाहिजे होतं आमदार खासदारांनी जे करायचं असतं त्याच्यानुसार हे आरक्षण भेटू शकते हे करण्यासाठी हे सप्सल फुल झालेले आमदार आहेत आणि हे कुठेही दिसत नाही म्हणून आम्ही आज सकल मराठा समाजाच्या वतीने नांदेड शहरामध्ये या हरवलेल्या आमदारांचे फोटो लावून या ठिकाणी बॅनर लावले की आमदार हरवलेले आहेत आणि हे जिथे कुठे भेटतील ते आम्हाला या ठिकाणी संपर्क साधावा त्यांना लागा वाटत नाही की हे आम्हाला आश्वासनं देतात आणि पुन्हा तात्पर्य आम्हाला आमच्याशी गद्दारी करतात आमचं एवढं सांगणं लवकर या ठिकाणी मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करा अन्यथा पुढील परिणाम गंभीर होती आपण बघितलं आम्ही फ्लेक्स लावले खर तर आमचे लोकप्रतिनिधी आहेत कुठे आपण आहात कुठे अशा प्रकारचे फ्लेक्स लावलेत समाजाला एक खरं तर गरज आहे या लोकप्रतिनिधीची अगोदर तुम्ही बघितलं विधान परिषदे विधानसभेच्या अगोदर हे आमदार प्रत्येक जण जायला मनोज दादाकडे भेटायला किंवा आशीर्वाद घ्यायला हे तुमची बघितली ते लग्च चालू होती यांची पण आता जेव्हा खरं गरजवंतांचा लढा चालू झालेला आहे हे आमदार एकही नांदेडचा लोकप्रतिनिधी आमदार असतील खासदार असतील हे मनोज दादाच्या आरक्षणाला पाठिंबा सुद्धा देत नाहीत आणि त्यांची उपस्थिती सुद्धा नाही मग समाजाने समजावं का खरंतर आमची समाजाची भावना झालेली आहे की तुम्ही आहात कुठे त्यामुळे आम्ही हो फ्लेक्स लावून त्यांना चेतावणी दिलेली आहे की येणाऱ्या काळात तुम्ही त्या उपोषण सहित जाऊन मनोज दादांना तुमचा पाठिंबा द्या नाही तर तुमची या आरक्षण मागणीला वेध आहे असं समाज समजेल आणि येणाऱ्या काळात समाज तुम्हाला यशास्त्र उत्तर देईल आणि तुम्ही जर येणाऱ्या काळात जर तिथं जाऊन पाठिंबा नाही दिला तर पुढच्या काळात आम्ही तुमच्या विरोधात मतदान करू हे मतदान विरोधात करण्याचं कारण काय काय अगोदर तुम्ही जेव्हा मतदान मागता तेव्हा सांगता आम्ही समाजासोबत मनोज पाटील जरांगेंना भेटायला हे सगळे खासदार गेलते आमदार गेलते तर आता आम्हाला समाजाची एक मागणी आहे की कुठे आहेत समाजाचे प्रतिनिधी कुठे आहेत कुठे आहेत अशोक चव्हाण कुठे आहेत प्रताप पाटील कुठे आहेत हेमंत पाटील बाराजी कल्याणकर झालं भोंडारकर झालं हे सगळे आमदार फक्त आमदारकीला निवडून येण्यासाठी समाज आठवतो यांना आणि जेव्हा खरा समाज तिथं जाऊन मुंबईत बिना अन्न पाण्याचं आंदोलन करतो त्यांना तुम्हाला पाठिंबा द्यायला लाजा वाटतात का हा समाजाचा प्रश्न आहे आणि सर्व समाजाची भावना आहे येणाऱ्या काळात जर तुम्ही लगेच नाही गेलात तर तुमच्या घरावर येऊन सगळं समाज बांधव येऊन बसतील आणि तुमचा कुठलाही कार्यक्रम होऊ दिला जाणार नाही